श्री गांगेश्वर ग्रामस्थ विकास मंडळ बागमळा दत्तजयंती सप्ताह दोन हजार तेवीस निमित्त पंचक्रोशीतील शाळांमधील मातींचे किल्ले स्पर्धा घेण्यात आली होती. त्याची ही पारितोषिक आहे.
मोरया आर्ट्स नितेश भालेकर मुंबई यांच्या पुतळ्यातून हे साकारलेल्या या सुंदर अशा
श्री गांगेश्वर ग्रामस्थ विकास मंडळ बागमळा दत्तजयंती सप्ताह दोन हजार तेवीस पंचक्रोशीतील शाळांमध्ये मातीचे किल्ले स्पर्धा घेण्यात आली होती. आता आम्ही नारिंग्रे शाळेत आलो आहोत.
आज ते कदम, आज ते कदम, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
परत एकदा मग आतमध्ये कसा आवाज आला बोलूया परत एकदा.
मोठ्यान मोठ्यान. हां.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गो ब्राह्मण बहुजन प्रतिपालक अखंड हिंदुत्व नायक मूर्तिवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत स्थितप्रज्ञ श्रीमान अखंडित लक्ष्मी अलंकृत राजमान्य राजे श्रीमंत छत्रपती श्री हिंदू पदबादशाह श्रीमान श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. राष्ट्रमाता जिजाऊ माँ साहेबांचा भारत माता की जय. वंदे वंदे वंदे. जोरात टाळ्या वाजवा.
त्यानंतर पवार साहेब हे सांगलीवरून सांगलीवरून या ठिकाणी आलेले आहेत आपल्या शाळेला भेट द्यायला, त्यांचंही स्वागत.
चांगली वेळ. हो होत शैलेश खोत
त्यानंतर शैलेश खोत यांचंही शाळेच्या वतीने स्वागत.
खोत खोत निलेश खोत.
निलेश खोत यांचंही शाळेच्या वतीने स्वागत.
किल्ल्याची माहिती कोण सांगणार तुमच्या?
हा सांगा सांगा.
हां, इथे इथे माझ्याकडे माझ्याकडे.
हे तुम्ही आता या झाले, तुम्ही या झाले, चला एक द्यायला सुरुवात करतो.
धुवाळ व माझ्या शाळेचे नाव शाळेचे नाव दत्त विद्या मंदिर नारिंग्रे शाळा. तोरणा किल्ल्यावर एकूण सात दरवाजे आहेत. मुख्य दरवाजाचे नाव बिन्नी दरवाजा बिन्नी दरवाजा आणि शेवटच्या दरवाजाचे नाव कोठी दरवाजा. त्या किल्ल्यावर मंगाई देवीचे मंदिर बांधले आहे. तेराव्या शतकात तो किल्ला बांधला गेला. सोळाशे सेहेचाळीसमध्ये शिवाजी महाराजांनी तो किल्ला ताब्यात घेतला तेव्हा ते सोळा वर्षाचे होते. तो त्या किल्ल्यावर सपाट मैदाने, धान्यकोठा, संरक्षक खोल्या संरक्षक खोल्या, सीमा विश्रांतीची ठिकाणे आहेत. त्या गडावर त्या गडावर असंख्य पाण्याच्या टाक पाण्याच्या टाक्या आहेत. तसेच मंदिरेही आहेत. तोरणा तोरणा किल्ल्याला गिरिदुर्ग म्हणतात. भारताचा पश्चिम घाट म्हणजे सह्याद्री पर्वत समुद्रसपाटीपासून चौदाशे मीटरवर उंच आहे. दोन्ही बाजूंना उंचच उंच भिंती आहेत भिंती आहेत. त्या किल्ल्यावर गुप्तधन सापडले. त्याचा उपयोग रायगड बांधण्यासाठी केला रायगड बांधण्यासाठी केला. त्या किल्ल्यासाठी शिवाजी महाराजांनी पाच हजार होन इतका खर्च करूनही नव्याने बांधला. त्या किल्ल्या त्यावर बावीस सोन्याच्या मोहरांनी भर भरलेले हंडे सापडले. शिवरायांनी शिवरायांनी तोरजाई देवीचे मंदिर बांधून घेतले. ते कोठी दरबारासमोर आहे. त्या किल्ल्यावर नवरात्री उत्सव साजरा केला जातो जातो. झुंजारमाची किल झुंजारमाची दिल्ली दरवाजाच्या खाल खालील भागाला पा पाहायला मिळते. बुधलामाची किल्ल्याच्या किल्ल्याच्या पश्चिम भागाला आहे. तिथे तिथे हिवाळ्यात जाण्यायोग्य, पा उन्हाळ्यात व पावसाळ्यात विविध अडचणी येतात.
मस्त.
वा, चांगलं.
हा.
प्रतिपश्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनौ शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. या
राजमुद्रे.
या राजमुद्रेप्रमाणे ज्यांनी आपलं राज्य भारताच्या दक्षिण टोकापासून उत्तरेपर्यंत विस्तारलं ते म्हण महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. यांचे पूर्ण नाव छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले. त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि बघता बघता दिल्लीचे तख्तही हादरविले.
रायगड
हे सगळे सोपे व सहज नव्हते. त्यांचे शौर्य, राजमाता जिजाऊंची शिकवण, मुठभर मावळ्यांचे मोलाचे सहकार्य, संत तुकाराम व समर्थ रामदास समर्थ रामदास यांची शिकवण आणि आई तुळजाभवानीचे आशीर्वाद या साऱ्यामुळे स्वराज्याचे तोरण बांधले गेले आणि ते महाराष्ट्रातील जनतेला पाहता आले.
समर्थ रामदास स्वामी.
त्यांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड या किल्ल्यावरती झाला. त्यांनी जनतेला आपल्या मुलाप्रमाणे सांभाळले आणि मुलाप्रमाणे सांभाळले. त्यांनी हे साम्राज्य स्वतःसाठी नाही तर लोकांसाठी उभारले. शब्द पडतील अपुरे अशी जयांची कीर्ती, ते अमुचे राजा, राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती.
क्या बात.
वा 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 वा.
जी महाराजांचं नाव आवडतं ना? महाराजांचं नाव काय?
शिवाजी.
शिवाजी. आपण शब्दाची फोड करूया. बघा, शी म्हणजे शिकणं, शी म्हणजे वा म्हणजे त्या पद्धतीने वागायचं, शी म्हणजे शिकायचं.
शिकणं.
आता तुम्ही काय करताय? शिवाजी महाराजांच्या पहिल्या पायरीवर तुम्ही आहात. काय करताय? शिकायचंय. तुम्ही थोडं मोठे झाले की तुमचे शिक्षकांनी जे तुमच्यावर शिक अभ्यास केलेला आहे, संस्कार घडवले आहेत, त्या पद्धतीने तुम्ही मोठे झाल्यावर त्या पद्धतीने वागायचं. आणि ज्या पद्धतीने जर तुम्ही वागलात तर तुमच्या आयुष्यात म्हणजे मोठ्यापणाने तुम्ही कधीच हरणार नाहीत. तुम्ही काय होणार? जिंकणार. जी म्हणजे शी म्हणजे
जिंकणार. शिवाजी.
शी म्हणजे शिकणे, वा म्हणजे वागायचं आणि जी म्हणजे मग तुम्हाला शिवाजी जिंकायचे की नाही?
शिकणे. जिंकणे. होय.
मग तुम्हाला काय म्हणायचं आहे? शिवाजी महाराज म्हणायचे होय की नाही? शिवाजी काय म्हणायचं आहे?
होय. शिवाजी.
लक्षात ठेवायचं. शी म्हणजे वा म्हणजे आणि जी म्हणजे यस.
शिकणे. वागणे. जिंकणे.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. आयुष्यात तुम्हाला शिवाजी महाराज बनायचं आहे. मग तुमचं नाव कुठलं पण असून देत, तुमचं नाव कुठलं पण असू देत, तुम्ही तुमच्या आयुष्यात तुम्हाला शिवाजी महाराजच बनायचं आहे.
पृथ्वी, पाताळ, पृथ्वी, स्वर्ग, पाताळ.
पाताळ कुठे?
पाताळ कुठे आहे?
हा हा,
हा, पृथ्वी, स्वर्ग, पाताळ, पृथ्वी,
ते त्यांच्या लक्ष लक्ष ठेवा, लक्ष ठेवा.
पाताळ,
पाताळ कुठे आहे ते बघा.
पृथ्वी, स्वर्ग, स्वर्ग.
स्वर्ग.
ठीक आहे. दत्तजयंती सप्ताह गांगेश्वरतर्फे चित्रकला स्पर्धा पण होती. चित्रकला ही बघा, चित्रकला स्पर्धा आणि किल्ले स्पर्धा, चित्रकला स्पर्धा हे दोन शाळांमध्ये घेतल्या होत्या.
राजधानी रायगड किल्ला आहे. त्यांच्या त्यांची समाधी रायगड किल्ल्यावर आहे. त्यांच्या त्या किल्ल्याच्या पायथ्यावर जिजाऊबाई जिजाबाई यांची समाधी आहे.
राज्य राज्याभिषेक
राज त्या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तीन जून सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली झाला.
सहा सहा सोळाशे चौऱ्याहत्तर. येस,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
मोठ्याने बोलाय, तुम्ही पाठवून बोला. तीन बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की.
भारत माता की वंदे वंदे. शाबास, जोरदार टाळ्या वाजवा. या गडावर जायचंय तर पहिलं तलवार घेऊन येणार. हे तुमच्यासारखं मी येतो असं असं नाही पाहिजे. मला जिंकायचंय. काय
गावातील शाळा आहे. हे पण किल्ले स्पर्धेत सहभागी आहेत. यांनी किल्ला बनवला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बागमाळा.
आमच्या शाळेच्या वतीने तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. हा आहे आपल्या जिल्ह्यातील जलदुर्ग म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला. तो मालवण तालुक्यात आहे. सागरी मार्गाने येणाऱ्या शत्रूंवर लक्ष ठेवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधून घेतला. सोळाशे चौसष्टला बांधकामाला सुरुवात झाली. तीन वर्षात हा किल्ला बांधून पूर्ण झाला. समुद्रातील बुडते बेटावर हा किल्ला बांधला आहे. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर आहे. हेच ते मंदिर. आजूबाजूला समुद्र असून सुद्धा गोड्या पाण्याच्या विहिरी गडावर आहेत. ठिकठिकाणी गडावर आहेत. त्याच दुधबाव, साखरबाव आणि दहीबाव. द किल्ल्यावर आपल्याला इतरही अनेक घरे, मंदिरे पाहायला मिळतात. गडावर ठिकठिकाणी तोफा ठेवण्याच्या जागा आहेत. असा भक्कम तटबंदी असलेला किल्ला आहे. तोड नाही जनी या स्वराज्याच्या शिवराया, तोड नाही जनी या स्वराज्याच्या शिवराया, सिंधुदुर्गावर सादर अवतरला माझ्या राजाचे पाय धराया. धन्य झाला तोही राजांचे चरण स्पर्श होता, धन्य झाला तोही राजांचे चरण स्पर्श होता, राजा दिनी कुशीत झाला स्वराज्याचं रक्षण करता, झाला स्वराज्याचं रक्षण करता.
क्या बात,
धन्यवाद.
वा वा वा, क्या बात.
वा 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 वा.
अजून कोण सांगताय माहिती? या खाली. उन्हाला उन्हाचा त्रास होतोय कोणाला? नाही ना? हा. आता तू आता तू आम्हाला ना किल्ला भटकून आणणार आहे. कोण कोण गेलं सिंधुदुर्ग किल्ल्यावर? कोण नाही गेलंय सिंधुदुर्ग किल्ल्यावर? कोण? तू गेली आहे किल्ल्यावर? तू गेली आहे? क्या बात, क्या बात. गोड पाणी आहे. काय गोड पाणी? आपण जे पितो ना ते पाणी. म्हणून या विहिरींना नावं काय दिली आहेत?
दूध. सुंदर माहिती दिली. आणि तुमच्या टीचरसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
टीचर तिकडे तिकडे तिकडे. आणि इथे आहेत, इथे पण आहेत.
टीचरसाठी, या टीचरसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
हां, आणि इथे आहेत.
ते तुम्हाला शिकवतात, कधी कधी रागावतात, पण कधी राग मानून घ्यायचा नाही, कारण का तुम्हाला खूप त्यांना मोठं करायचं आहे, है ना? म्हणून ते तुम्हाला शिकवतात, म्हणून तुम्हाला ते अभ्यास करायला लावतात. कधी शिक्षकांचा राग करायचा? ओके, शिक्षकांना नेहमी thank you sir म्हणायचं.
चला
चलो बाय bye.
चला, bye Bye bye. Shivaji महाराजांचा पुतळा आहे, महाराजांचा स्टॅच्यू.
किल्ल्याचंच बांधकाम का केलं रे?
कारण तो आपला जिल्हा आहे.
हा, जिल्हा आहे आणि आपल्या जिल्ह्यात हा आणि शिवछत्रपतीने आरमार दलासाठी याची निवड केली आणि नौदलाचं आपल्याकडे नौ नौदल सेनेचं आपल्याकडे काय झालं, सहा डिसेंबरला उद्घाटन झालं सिंधुदुर्गामध्ये. कोणाच्या हस्ते? माननीय श्री मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं.
सिंधुदुर्ग किल्ल्यावर तुम्ही म्हणजे आता हे मंदिरं दाखवली, त्यापैकी एक मंदिर कोणाचं आहे? म्हणजे एक प्रसिद्ध मंदिर आहे, ते कोणाचं आहे, कोणासाठी बांधलं आहे?
काळा मंदिर आहे ते कोणाचं आहे बघा. हा, मग त्यालाच काय म्हणतात आपण?
भगवती मातेचं मंदिर,
भगवती मातेचं मंदिर आहे.
भगवती मातेचं मंदिर आहे. अजून एक मंदिर आहे
अजून एक मंदिर आहे,
मारुती मंदिर, ठीक आहे. अजून एक मंदिर आहे जे शिवछत्रपतींच्या दुसऱ्या मुलाने बांधलेलं.
अजून एक मंदिर.
शिवछत्रपतींची दोन मुलं आहेत. एक पहिला मुलगा छत्रपती संभाजी महाराज, दुसरा मुलगा छत्रपती राजाराम महाराज. तर छत्रपती राजाराम महाराजांनी या सिंधुदुर्ग किल्ल्यावर एक मंदिर बांधलं. ते मुख्य मंदिर आहे, म्हणजे ते मंदिर बघण्यासाठी लोक येतात. <clears throat> तर ते मंदिर कुठलं?
तुम्ही कोण कोण गेला सिंधुदुर्ग किल्ल्यावर?
ते बांधकाम चालू
मला हात वर द्या.
सिंधुदुर्ग किल्ल्यावर कोण गेलेत?
कोण गेलाय बघायला?
नाही गेले,
नाही ना? ओके.
लहानच आहेत नाही म्हणून.
तर त्या मंदिर, त्या ह्याच्यामध्ये ना शिवराजेश्वर मंदिर आहे. कुठलं?
शिवराजेश्वर.
श्री शिवराजेश्वर मंदिर. तर ते मंदिर कोणाचं आहे माहिती आहे का? छत्रपती श्री शिवाजी महाराजांची मूर्ती आहे त्या मंदिरामध्ये. त्या मूर्तीला दाढी आणि दाढी नाही आहे त्या मूर्तीला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक फोटोमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना दाढी आहे की नाही? तर त्या मूर्तीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना दाढी नाही आहे. बरं, ह्या मूर्तीच्या शे शेजारी शिवछत्रपतींच्या वापरातली अजून एक तलवार ठेवलेली आहे. तुम्ही जर कधी सिंधुदुर्गावर गेलात ना तर ते बघा, शिवछत्रपतींच्या वापरातल्या ज्या तलवारी होत्या, कुठल्या कुठल्या तलवारी होत्या, कुठल्या तलवारीचं नाव माहिती आहे तुम्हाला?
शिवाजी महाराजांच्या वापरातल्या तलवारींचं नाव माहिती आहे तुम्हाला? एक भवानी तलवार माहिती आहे ना? चौथी चौथीला कोण कोण आहे?
आहेत सगळे. चार नाही, चार जण आहेत, चार पाच
सर्वच चौथीला आहे. हा, तुम्हाला प्रतापगडचं युद्ध माहिती आहे का? इतिहासाच्या पाठ्यपुस्तकात आहे ना? ना इतिहासाच्या पाठ्यपुस्तक आहे ना?
आहे आहे आहे.
तर प्रताप प्रताप प्रतापगडचं युद्ध म्हणून धडा आहे, पराक्रम हा धडा आहे ना.
प्रतापगडावरील पराक्रम कोणाकोणाच्यात झाला तो?
शिवछत्रपती महाराज आणि अफजल खान. शिवछत्रपती महाराजांनी अफजल खानाचा तिथे वध केलेला वध केलेला. तर शिवाजी महाराजांकडे दोन तलवारी होत्या, एक भवानी तलवार, जगदंबा तलवार आणि अजून दोन चार तलवारी. तर त्यापैकी एक तलवार जी आहे ना, आजही तुम्हाला त्या शिवराजेश्वर मंदिरात तुम्हाला दिसते. बरं, ह्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर अजून एक वैशिष्ट्य आहे. वैशिष्ट्य म्हणजे काय आहे ते मला सांगाल जरा? म्हणजे हे <clears throat> ते बघ का तिथे लिहिलंय बघा, रँगलर परांजपे, आणि त्यांच्या पुढे ना त्यांनी काय पदवी घेतली ते लिहिलेलं आहे. M A B S C T S C L L L L M C, म्हणजे वकील पण होते.
शिक्षक नाही, एक होता माझा, आम्ही दोन होतो ना, ते ट्रान्सफर केली, बदली केली ना, जिल्हा ट्रान्सफर झाले, त्याच्यामुळे शिक्षक गेले आणि शिक्षक नाही.
वकील, वकिलीची परीक्षा त्यावेळेला खूप मोठी होती, ते होते. त्यांच्या हस्ते, त्या क्रांतिकारकांच्या हस्ते तुमच्या शाळेचं उद्घाटन कधी झालं आहे? सोळा माहे म्हणजे महिना, माहे म्हणजे काय?
आणि आता पण आता पण आता
महिना.
सन पुढे लिहिलंय.
आहेत ना, त्यांची पण बदल्या केल्या
सन किती आहे?
एकोणीसशे सव्वीस.
म्हणजे आता आपण किती आहे?
त्याच्यामुळे आता गोंधळ झालाय. आणि भरले ते साठ वर्ष होऊन रिटायर झाले ते भरले, ते आपल्या शाळेत काम करू शकणार नाही, आपला ते पेन्शन घेणार नाहीत आणि ते मग येणारच भरले.
दोन हजार तेवीस, एकोणीसशे सव्वीस. आता फक्त अजून दोन चार वर्षांनी तुमच्या शाळेला शंभर वर्ष होणार आणि इथं मोठा फंक्शन होणार है ना. शंभर वर्ष पूर्वीची शाळा आहे तुमची, अभिमान आहे की नाही?
तुम्ही माका सांगा, आमका भरलेला नाही असा ह्या.
आहे ना? आम्हाला बघायला नाही भेटलं सर. तो कोणाचा पुतळा आहे?
शिवाजी महाराज.
बदल्या केल्या आता मी मॅडम गावात इकडे गेले, मी शाळा ते मॅडम खूप सांगितले का नवीन
आता एक काम करायचं, नेहमी तुम्ही शाळेत आल्यानंतर सर्वप्रथम कोणाला पाया पडायचं?
शिवाजी महाराज.
शाळेत
कसं पाया पडणार? हे असं असं पाया नाही पडायचं, असं करतो ना, असं काय करतो काय कळत नाही.
त्यांनी फोन केला आणि जरा
असं आपण जातो ना आता शाळेमध्ये, या करतो ना, तो आतला देव बोलतो काय केलंस बाबा तू, आपण असं येतो असं करते ना तुम्ही, की देव तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतो आणि शिवाजी महाराजांसारखं बळ येणार तुम्हाला लढायला, है ना.
कारण कसं रविवार असल्यामुळे केले. पेन्शन म्हणजे काय म्हणजे आणि मागणी चालूच असतात.
आता कसं आपण शिवाजी महाराज की म्हटल्यावर काय बोलतो, काय बोलतो?
आम्ही पण आता मी रिटायर जाऊन झालो आणि आमका उगाच पेन्शन.
परत एकदा बोलूया, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की. हा, मग आपण काय म्हणतो? छत्रपती श्री शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे. अखंड हिंदुस्थानाचा, गडकोट दुर्गांचा, शूरवीर मावळ्यांचा जय भवानी, जय भवानी.
श्री गांगेश्वर ग्रामस्थ विकास मंडळ बागमळा दत्तजयंती सप्ताह दोन हजार तेवीस या निमित्ताने विभागीय महिला, पुरुष व लहान मुलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या.
आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
चला चला, तिघांनी वेगवेगळं उभं राहायचं आहे. हा, काढा एक. आपल्या ह्याच्यात पहिला आणि दुसरा नंबर येणार आहे, त्याच्यामुळे बघूया कोणाचा पहिला आणि कोणाचा दुसरा नंबर येणार आहे, ह्याच्यातूनच कळेल. आता चेन्नई, कोलकाता, सिंधुदुर्ग तिघे माझ्याकडे बघतायत, कोणाचा येतोय. कोलकाता तुम्ही सेफ आहात, चेन्नई तुम्ही पण सेफ आहे, सिंधुदुर्ग या इकडे या, चला या पेन घ्या, चला. हा आता सिंधुदुर्ग पुसून काढा, सिंधुदुर्ग पुसून काढा, बाहेर बाहेर बाहेर. हा हो तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा. हा आणि फुगा पण वाचू आपला. हा चला चला, हा फुगा पण फोडा. हा चला, हा हाताने फोडायचा नाही, हाताने पण फोडू शकता फुगा, हाताने पण फोडू शकता फुगा, हाताने पण फोडा फुगा, हाताने फुगा. हा चला.
चला पुढील स्पर्धा. चला घरी चला. अजून कोण आहे?
लखाकला डोंगर माथा समदा तांबड फुटलं चला शेताला घेऊन भाकर कांदा.
हो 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 गेला भळीव निघून, आला मिरग फिरून. गेला भळीव निघून, आला मिरग फिरून. उद्या चालल्या रानात, उद्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
ती विद्यार्थी गुणगौरव तसेच विविध स्पर्धा झाल्या. त्या स्पर्धेचे पारितोषिकं श्री निलेश बाळकृष्ण खोत, श्री रणजित खोत यांच्या मातोश्री कैलासवासी राधिका खोत, श्री संजीव शिरसाट यांचे वडील कैलासवासी मनोहर शिरसाट यांच्या स्मरणार्थ ही सर्व पारितोषिकं देण्यात आली होती.
या ठिकाणी मंदिर गांगेश्वर तसेच श्रीदेव दत्तात्रय यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत गेली आठ दिवस तुमच्या या देवळामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम होत आहेत आणि ह्या आता जे काही तुमचे छोट्या मुलांचे मोठ्यांचे स्पर्धा ज्या होत्या त्याही खूप सुंदर होत्या, बघून खरोखरच आनंद झाला. या ठिकाणी जी किल्ले स्पर्धा ठेवली होती त्या किल्ले स्पर्धाचं जर हे सांगायचं झालं तर मला सव्वीस तारीखला दिनेश खोत यांनी फोन केला. आमच्याकडे तेवढी तयारी नव्हती, आमची जागाही नव्हती तेवढी, आणि सव्वीसला आमच्याकडे दत्तजयंती असल्यामुळे आम्हाला काय त्या दिवशी शक्य झालं नाही. परंतु सत्तावीसला आमची सुट्टी असूनही मुलांना सांगितलं की सकाळी असं असं काम आहे तेव्हा सगळ्यांनी या. सर्व मुलं मात्र पहिलीपासून चौथीपर्यंत सगळी मुलं त्या दिवशी सत्तावीसला रात्री जागरण सव्वीसला असून सुद्धा सत्तावीसला दिवसभर माझ्यावर काम करायला होती, त्याने खूप मेहनत घेतली. तसेच अठ्ठावीस तारखेला एक दिवस शाळा होती, अठ्ठावीसला सकाळच्या सत्रात आम्हाला काही जमलं नाही. अठ्ठावीसला दुपारनंतर थोडंसं काम केलं आणि एकोणतीसला आमचं वनभोजन होतं, तेवढाही आम्हाला काम मिळा वेळ मिळाला नाही. तीस तारखेला शनिवार होता, सकाळची शाळा, सकाळच्या सत्रात मला काही करता आलं नाही. दुपार सत्रानंतर आम्ही तो दिवस घातला, त्या ठिकाणी काम केलं आणि रविवारी पूर्ण दिवस जवळजवळ आम्ही संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी काम केलं. खूप मेहनत माझ्या मुलांची झाली. माझ्या ग्रामस्थांनी सुद्धा मला या मुलांना पाठवण्याबद्दल भरपूर सहकार्य केलं. तर या स्पर्धेमध्ये पुढील सुद्धा अशा स्पर्धा या मंडळाने घ्याव्यात. त्याही स्पर्धेमधून शिवाजी महाराजांचा इतिहास या मुलांना आजच्या काळाच्या पिढीला शिवाजी महाराजांचा इतिहास, किल्ले यांची माहिती सगळ्यांना मिळेल. एवढं जर त्यांनी या स्पर्धा जास्तीत जास्त अगोदर सांगून जर केल्या, त्याच्यामध्ये आणि काय बदल करायचा असेल तर त्यांनी केला तरी त्यामध्ये सुद्धा माझी शाळा नक्कीच भाग घेईल, एवढं सांगून मी या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.